राजे प्रतिष्ठान नारायणगाव सन्माननीय बाबुरावजी पाटे आणि सर्व असलेले शिवभक्त, नारायणगाव ही नगरी जुन्नर तालुक्याच्या उत्तर पुणे जिल्ह्याच्या
हो बोला ना.
विभागातलं सगळ्यात कर्तृत्ववान गाव म्हणून या विभागाला ओळखलं जातं. छत्रपती शिवरायांचा जन्म किल्ला शिवनेरी आणि या किल्ले शिवनेरीच्या अस्तित्वाची उंची
ती लाईट तेवढी इकडे फिरवा ना आपल्याकडे,
ही आभाळाला आणि गगनभेदीला
आपल्याकडे फिरवा.
त्या ठिकाणी आरपार जाऊन साक्षात तेहतीस कोटी देवांना सुद्धा
हा इकडे फिरवा,
छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व मान्य करावं लागलं.
इकडे फिरवा, इकडं त्यांचा चेहरा दिसत नाही त्या नीट.
एका एकापेक्षा एक प्रसंग त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये साकारले, पण ते संघर्ष योद्धे होते.
हा ओके ओके.
त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कधी स्वाभिमान सुद्धा गहाण ठेवला नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत हार पण त्यांनी कधी पत्करली नाही.
त्या शेलार साहेबांचा चेहरा दिसत नाही हो, लय बेकार दिसत. म्हणून लाईट फक्त इकडे फिरवा म्हणून.
त्यामुळे छत्रपती शिवरायांचा इतिहास हा अगाध आहे. नारायणगावच्या पूर्व वेशीला एक सुंदर पद्धतीचा महाद्वार आपण सगळ्या मंडळींनी उभं केलं आणि आता पश्चिम भागातला सुद्धा महाद्वार आपण आता एक डिझाईन आपण सगळ्या मंडळी मला दाखवले. निश्चितपणे या वर्षाची शिवजयंती, खरं तर मागच्या वर्षाची शिवजयंती नऊ कोटीची झाली पण ती कधी कळाली नाही, पण आमदार बदलला आणि तीन कोटीमध्ये शिवजयंती अख्ख्या महाराष्ट्राला कळाली. पैसा महत्वाचा नाही, धाक महत्वाची आहे, जिद्द महत्वाची आहे, महत्वाकांक्षा महत्वाची आहे. आपण काय करणार आहोत हे महत्वाचं आहे. हा मावळा उभा केलाय बाबुरावने, या मावळ्यासाठी खूप संघर्ष केला. खरं तर मला खूप वाईट वाटायचं, मी तेव्हा आमदार नव्हतो. या बाबाला लय पायपीट करायला लागली, दोनदा तर काढावं लागलं. पण ते म्हणतात की भगवान के घर देर है लेकिन अंधेर. चांगलं काम करायचा प्रयत्न कधी सुटत नाही. या नारायणगाव नगरीमध्ये मी सातत्याने कुठलाही कार्यक्रम येत असेल तर मी येत राहिलेलो आहे. गेले वीस वर्ष या मोठ्या शहरामध्ये मी सातत्याने जेव्हा जेव्हा तुम्ही बोलाल त्या त्यावेळेला माझं येणं झालेलं आहे. त्यामुळे या शहराच्या अतिशय पश्चिम भागामध्ये दरवर्षी आपण गेले वीस वर्ष सातत्य ठेवून हा महाउत्सव साजरा करताय. आलेल्या लोकांना आपण महाप्रसाद सुद्धा देत आहे. इथे असलेल्या सगळ्या शिवभक्तांची तुम्ही सेवा सुद्धा करताय. मला आमच्या पोलीस स्टेशनचे पी I थोरात साहेब, शेलार साहेब, महादेवजी शेलार यांना मला सांगायचं की शिव शिवजयंतीला कुठलाही मापदंड मापदंड नाही आणि रात्रभर दुकानं चालू राहतील, उत्साह चालू राहील, आवाज दिला जाईल, शिवरायांना मानवंदना दिली जाईल. शिव असा आदेशच आहे शासनाचा. हा उत्सव नाही तर महाउत्सव साजरा करा, जल्लोषात साजरा करा आणि आनंदात साजरा करा. आपण पाहिलं की फार मोठी आरस उभी आहे, शिवनेरी नटले आहे, तीन दिवस झाले ते विद्युत रोषणाईमध्ये आहे. आणि इथला आमचा मुलगा दीपक पांचाळ जो तुम्ही सर्वांनी दिला, म्हणजे बाबूराव असेल, बिंदी साहेब असेल, आमचा बागेश्वर असेल किंवा आमचा बाळा असेल, या सगळ्यांनी दीपकचं नाव पुढं केलं. आणि दीपकने सुद्धा, मला अभिमान आहे दीपकचा की ज्या पद्धतीने नितीन नितीन देसाईचं नाव होतं तसं माझ्या दीपकचं नाव आहे. आज पहाटे चार चार वाजेपर्यंत काम करणारा पोरगा आहे आणि अशाच पोरांची गरज आहे. मला शब्द दिला, दादा मी मागे हटणार नाही आणि तुमची मान खाली जाऊन देणार नाही, मी शिवभूमीचा सुपुत्र असा दीपक पांचाळने मला सांगितलं. आता याच्यापेक्षा आम्हाला काय लागत असतं आयुष्यामध्ये. आणि म्हणून आपण हा शिवमावळा उभा केला. हे खरं तर छत्रपती शिवरायांचं प्रतीक आहे. या मावळाने शक्तीने आपली खिंडाळ खिंड लढवली. शिवरायांच्या मानेला सुद्धा कोणी हात लावून दिला नाही, त्याच्या शिरपेचाला कोणी हात लावून दिला. तोच मावळा होता की ज्याने अखंड हिंदुस्थानावर राज्य केलं आणि अटके पार छत्रपती शिवरायांचं स्वराज्य दिलं. त्या मावळ्याला सन्मानपूर्वक आपण या ठिकाणी उभं केलं. मी कौतुक करतो आपल्या सर्व टीमचं. मला आदरणीय ॲडव्होकेट कोल्हे साहेब हेमंतचा फोन होता की दादा आरतीला वेळेमध्ये आलं तर बरं होईल. खरं तर शेवटची कुस्ती लावायची होती आज, पण मी त्यांना म्हटलं आता काय मला थोडं वाटून जायला लागेल सगळे. ती शेवटची कुस्ती म्हटलं कुणाकडून लावून घ्या, मी जातो जरा म्हटलं, निघून आलो धावपळ करत. आणि पुन्हा आता नारळ वाढवायचे, आता लोकसंगीत कार्यक्रम आहे मोठा, महाराष्ट्राची लोकधारा. तर ठीक आहे, ही शिवजयंती अतिशय उंचीवर आहे. उद्या सकाळी राज्याचे मुख्यमंत्री येत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री येत आहेत, पर्यटन मंत्री येत आहेत, त्याप्रमाणे आपले कमिशनर साहेब आहेत, जिल्हाधिकारी साहेब आहेत, एस पी साहेब आहेत, ही सगळी प्रशासन उद्या त्या ठिकाणी किल्ल्यावर आहे. आणि आपण यावेळेला पहिल्यांदा शिवकुंज, दुसरी गोष्ट म्हणजे की त्या ठिकाणी असलेला अंबरखाना आणि खाली दत्त मंदिर या तिन्ही ठिकाणी पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा दहा बाय वीसचे मोठे एलईडी लावले आहेत की त्या शिवभक्तांना डायरेक्ट हो थेट प्रक्षेपण पाहे पाहता येईल, हे पहिल्यांदा घडत आहे. आणि पास ठेवलाच नाही, पासचा विषय कोणी घ्यायचा नाही. या वेळेला कुठल्या पद्धतीने लाईन थांबवलं जाणार नाही. एक वेगळं नियोजन हातामध्ये घेतलं आहे आणि त्याची जबाबदारी सुद्धा मी माझ्या खात्यावर घेतली आहे. मला खात्री आहे, माझा शिवभक्तावर विश्वास आहे, महाराष्ट्राच्या तमाम कोणी बेशिस्तीने वागणार नाही आणि आम्ही सातत्याने ह्या सगळ्या मातीसाठी माणसांसाठी काम करू.
माता आणि माती ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यासाठी आपण समर्पित आहोत. आपण या शिवजयंतीला एक वेगळ्या पद्धतीने उंची दिली. मी लोकनियुक्त सरपंच आमच्या भगिनी आदरणीय डॉक्टर शुभदा वावळ असतील, ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय बाबूभाऊ फाटे असतील आणि नारायणगाव नगरीचे माझ्या सर्व तरुण सहकारी बंधू भगिनी, आपण सर्व शिवभक्त, विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रशासन इथं उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी या नात्याने महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि तमाम महाराष्ट्राच्या जनमानसाच्या वतीने नारायणगाव नगरीच्या या चांगल्या सोहळ्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण एक सूचना जाता द्यायची राहिली माझी. इथे ज्या दीपकने आपला फायर शो घेतलाय रात्री बारा वाजता, ही त्याची संकल्पना आमच्या डोक्यात सुद्धा नव्हती. रात्री बारा वाजता घड्याळाच्या काट्यावर त्या ठिकाणी आपण सर्वांनी सगळी कामं बाजूला ठेवून जुन्नरच्या दिशेने पाटील साहेब सर्वांनी यायचंय. आमचा हर्षला इथे आणि त्या ठिकाणी बारा वाजता मी आरती घेणार आहे. तीन मिनिटाची आरती, दहा मिनिटाचा हा फायर शो, त्याप्रमाणे त्याप्रमाणे गारद होईल, मानवंदना होईल आणि दैदिप्यमान सोहळा साजरा होईल. आजच्या दिवसाला एकोणीस तारखेला काही लोकांचे वाढदिवस आहे. सर राजू वारुळेचा वाढदिवस आहे. राजू शेठ वारुळे आहे काही आमचे ग्रामपंचायतचे, कुठे आहे
राजू?
त्यांना बोलवा.